आणि सरकारने जाहीर केलेली यादी ही आकडेवारीचा फुगवटा असल्याची टीका माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी एक अधिकृत जी आर काढून ही माहिती दिली तर ती ग्राह्य धरता येईल. किंबहुना काही वेळेला त्यांनी मुख्यमंत्री कार्यालयातून प्रसिद्धीपत्रक देखील प्रस प्रसारित केलेलं आहे. ते न करता यावेळेला ट्विटरवर माहिती दिलेली. ही माहिती बँकांच्याकडून गोळा केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी काही स्वतःच्यात माहिती दिलेली नाही आहे. आणि शेतकऱ्यांचे आकडे हे काही स्थायी स्वरूपाचे नाही आहेत आणि जर चौकशी होऊन काही मिळणार आहे. माझा प्रश्न असा आहे की सरकार इतकं का गोंधळलं आहे, का सरकारला लोकांना फसवायचं आहे? आज चौतीस हजार दोनशे बावीस कोटीचा आकडा जी आरमध्ये तुम्ही घातलेला आहे. या चौतीस हजार दोनशे बावीस कोटीची फोड काय आहे, कुठल्या विषयावर किती पैसे दिले आहेत, याची तुम्ही बेरीज करूनच तुम्हाला चौतीस हजार बावीसचा आकडा आला ना, मग तो जनतेला तुम्ही का सांगत नाही? तुम्ही लपवता काय जनतेपासून? आमचा आरोप असा आहे की हा सगळा आकडा फुगवलेला आहे, प्रत्यक्षात हे काही पैसे मिळणार नाहीत. वन टाईम सेटलमेंटमधून सरकारचे काही पैसे त्यामध्ये लागतील काय असं मला वाटत नाही. आता पहिल्यांदा चाळीस हजार शेतकऱ्यांचा सातबारा कोराल म्हटलं, आता छत्तीस हजाराचा आकडा ट्विट केलेला आहे आणि मग चौकशी केल्यावर तो आकडा आणखी कमी होणार आहे. त्यामुळे लोकांच्या हातात किती शेवटी काय निश्चित काय पडणार आहे. किमान जी माहिती चौतीस हजार दोनशे बावीस कोटी रुपये ही बेरीज करताना कशाची बेरीज आहे, ही हा आकडा तुम्ही कुठून काढला याची माहिती तुम्ही जनतेला का देत नाही आहे? मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री आणि महसूल मंत्री त्यांनी ज्या वाटाघाटी केल्या, शेतकऱ्यांची आमची सगळी एकमत झालं, शेतकऱ्यांनी आंदोलन मागं घेतलं वगैरे, हे सगळं तुम्ही जे नाटक केलं ते कशाच्या आधारावर केलं? हा माझा स्पष्ट प्रश्न सरकारला असा आहे की चौतीस हजार दोनशे बावीस आकडा आला कसा?